बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण 24वे. सहली तर हा मुलांचा शिक्षकांचा आवडता विषय. यापूर्वी गावाबाहेर मुले गेली नव्हती. इथे 5 वर्षात 6 सहली काढल्या. सहल काढण्यापूर्वी वरिष्ठांची परवानगी घेणे आवश्यक असते. पालकांची लेखी संमतीही हवी. सहलीसाठी शक्यतो वाहन म्हणजे ST, railway चांगली. ते शक्य नसेल तर खाजगी ट्रॅव्हल्सही बरी असते. सहल सुट्टीत काढावी म्हणजे शाळेचे नुकसान होत नाही. शाळेच्या वेळेत विविध सहली काढल्या तर पुन्हा सुट्टीत शाळा घ्यावी. तसे तर सहलीत जे अनुभवांचे भांडार भेटते ते शाळेत भेटत नाही. साई नंदनवन, औरंगाबाद, वेरूळ, अजंठा लेण्या, गायकवाडी धरण, पैठणचे उद्यान, बीबी का मकबरा, सोलापूरचे तारांगण, कोल्हापूरचा शाहूवाडा, पन्हाळा, ज्योतिबा, महालक्ष्मी, कन्हेरी मठ हे शैक्षणिक साहित्याचे भांडार. रामलिंग, तेरची ऐतिहासिक मंदिरे, तेरचा पुरातत्व विभाग, साखर कारखाने, नळदुर्गचा किल्ला, तुळजापूर, औशाचा किल्ला, औशाजवळचे बालाजी मंदिर आदी ठिकाणे 5 वर्षात दाखवली. नवे शहर, नवे रस्ते, नव्या इमारती, नवीन झाडे, नद्या, घाट, उतार, बाग, फुलेच फुले आदी बघताना मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उत्सुकता व त्यांच्या बोलण्याचा किलबिलाट किती अवर्णनीय असतो. हा आनंद चार भिंतीच्या आड थोडाच मिळतो. बसावाची मना उजळणी, करा पाठ, एवढं लिहून काढा. ए बोलणाऱ्यांची नावे लिही रे, धरा अंगठे, डोळे झाका, कान धरून करा उठबशा, हाताची घडी तोंडावर बोट, कोणी बोलाल तर मार मिळेल. या शेकडो सूचनांना मुले वैतागतात ना. या कैदेतून, पिंजऱ्यातून कधीतरी निसर्ग, समाज, इतिहास, भूगोल, विज्ञान, बोलीभाषा, संस्कृती, परंपरा, रीतिरिवाज, शिवार, शेती, धरणे आदी मुलांना सहलीत अनुभवता येते. सर्व जाती धर्मांचा इतिहास, संस्कृती मुले पाहतात. तशी सहल सहज सोपी नसते. खूप जबाबदारी सांभाळावी लागते. शिक्षक बऱ्याच वेळा स्वतःची लेकरे या सहलीत घेतात व त्यांना सावरण्यात, सांभाळण्यात, त्यांच्या व्यवस्थेतच त्यांचा वेळ जातो.
तेव्हा याबाबत योग्य सूचना देऊन त्यांचीही मुले घ्यायला अडचण नाही. पण शाळेच्या मुलांमध्ये ही मुले मिसळली पाहिजेत. त्यांच्यासाठी वेगळी वागणूक नको. शाळेतल्या मुलांसारखाच खर्चही या शिक्षकांच्या मुलांकडून घ्यायचा. प्रत्येक वेळी गाडीतून उतरताना व गाडीत बसताना, सार्वजनिक ठिकाणी भोजन करताना नेहमी मुले मोजायची. त्या त्या वर्गशिक्षकांकडे त्या त्या वर्गाची जबाबदारी द्यायची. यावेळी शिक्षकांनी आपापसात गप्पा मारणे टाळायचे. सतत मुलांकडे लक्ष द्यायचे. ट्रॅव्हल्स, ST यांचा मुलांना खूप आनंद मिळतो. खिडकीतून बाहेर बघताना मुले आनंदी असतात. ताप, सर्दी, खोकला, जुलाब, उलट्या होणे आदी लहान सहान आजारांवरील गोळ्या, औषधे सोबत घ्यायची. पालकांचे फोन नंबर आठवणीने घ्यायचे. बाहेरचे काहीतरी तेलकट आंबट खाणे टाळावे लागते. आम्ही सोबतच तांदूळ, फळे आदी सामान घ्यायचे. प्रवासात वेळ काढून भात, खिचडी, वरण बनवायचे. पिण्याचे चांगले पाणी सोबत घ्यायचे. रस्त्यात कोणाचे नातलग, सासरवाडी, माहेर लागलेच तर तिथे थांबणे टाळायचे. त्यामुळं वेळ जातो, नियोजनाची शिस्त बिघडते. सहलीत आपणास नेमून दिलेली मुलेच कटाक्षाने सांभाळायची. सतत त्यांच्याकडे लक्ष द्यावे लागते. एक शिक्षिका स्वतःच्या वर्गाची मुले सोडून दुसऱ्या शिक्षिकेच्या लेकरांना गोंजारण्यात, बाजारातल्या खरेदीसाठी बिनधास्त फिरताना मी पाहिले. तेव्हा कडक भाषेत सूचना दिली. सहल चांगली निघाली, यशस्वी झाली तर सर्वांचे कौतुक होते. पण एखादी विपरीत घटना, अपघात काही घडले, गालबोट लागलेच तर गाव, पालक, प्रशासन व वरिष्ठ यांच्याकडून होणारा त्रास, अपमान हा फार कलंकित, नाउमेद करणारा तर असतोच, पण त्यामुळे खूप मानसिक व आर्थिक त्रासही होतो. त्यामुळं कोणाला राग आला हरकत नाही. सहलीत एवढी शिस्त असते का, असा कोणी प्रश्न विचारलाच तरी हरकत नाही. पण सहलीत नियम शिस्त मोडायची नाही हे ठरवायलाच पाहिजे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सहलीत अथवा सार्वजनिक कार्यक्रमात आर्थिक हिशोब पारदर्शक ठेवावा लागतो. अतिशय काटकसरीने सहल काढावी लागते. आम्ही अगदी 300, 500, 1000 रुपयांच्या वर्गणीपासून सहली काढल्या. इतर शाळांच्याही सहली निघतात. आमच्या तालुक्याच्या शाळेतील ही सहली निघायच्या. इतरांच्या वर्गणीपेक्षा आमचा खर्च फार कमी, खूप कमी व कधीकधी तर अर्धाच खर्च असायचा हे खात्रीने सांगतो. या सहलींचा हिशोब ठेवणे, वर्गणी गोळा करणे, खर्च करणे आदी कामे 1-2 शिक्षकांवर सोपवली जायची. जेवणावर होणारा खर्च बहुतांशी शाळाच करायची. आपण शाळेत मुलांना पोषण आहार देतोच ना, मग याच आहाराचं सामान सोबत घ्यायचं, ते बनवणारेही सोबत घ्यायचे.
यामुळे कितीतरी खर्च वाचतो. पहिल्या दिवशी तर मुले घरून जेवणासाठी डब्बे घेतातच. या सहली मुलांच्या आयुष्यात कायम स्मरणात राहतात. पाहिलेले अनुभवलेले विश्व हे टिकाऊ असते. सहल काढणे सोपे नाही. ते अवघड ओझे पेलण्यात एक मजा असते. कधीकधी विद्यार्थ्यांकडून गोळा केलेला पैसा कमी पडला तर सहकारीही मदत करायचे आणि कधीकधी पैसा उरला तर त्याचे शैक्षणिक साहित्य घेऊन विद्यार्थ्यांना दिले आहे. सहलीत जास्त बंधने म्हणजे धाक दपटपणा नसावा, पण अतिमोकळेपणाही नसावा. प्रत्येक शिक्षकाने आपापले विद्यार्थी जपत सहलीचा आनंद घ्यावा लागतो आणि द्यावा लागतो. एवढे खरे की सहकाऱ्यांना सुट्टीत कधीही हाक मारली तर शाळेत हजर राहता येते. 5 वर्षात केवळ पहिल्याच उन्हाळी सुट्टीत फार झाले तर 1-2 वेळा एका सहकार्यास यावे लागते. कारण गावाला असे वाटू नये की सातपुते सर एकटेच शाळेसाठी वेळ देतात. सर्वांबद्दल सर्वत्र आदराची भावना असावी म्हणून नवीन नवीन सहकाऱ्यांना बोलावले. त्यानंतर कधी त्यांना 4.5 वर्षात एकदाही सुट्टीत वेळ देण्याचा त्रास दिला नाही. त्यात 1-2 सहकारी असेही होते की लक्षात राहिले नाही म्हणायचे, तरी कधी महत्त्वाची अडचण आहे म्हणायचे. एक वेळा असे टाळले म्हणजे पुन्हा बरेच दिवस येण्याची गरज भासायची नाही. अवतीभोवतीचे शिक्षणातील प्रयोग, उपक्रम, विचार ही प्रेरणादायी असतात. आपल्या खुराड्याच्या बाहेर पडले तर जग समजते. यासाठी शाळेतल्या सहकाऱ्यांना श्रीमती प्रतिभा भराडे यांनी साकारल्या सातारा जिल्ह्यातील कुमटे बीटच्या आदर्श शाळा, दत्ता वारे यांच्या धडपडीतून नावाजलेली वाबळेवाडीची शाळा, पवार बंधूंची जिरेवाडी शाळा अशा अनेक प्रेरणादायी शाळाभेटी आयोजित करून नाविन्यपूर्ण दृष्टी देण्याचा प्रयत्न केला. हेरंब कुलकर्णी, नामदेव माळी, शंकर सदाकाळे, रणजित डिसले, पंडित पंडागळे, भाऊ गावंडे, हरी नारलावार, भाऊ चासकर आदी शिक्षण क्षेत्राच्या भल्यांसाठी अशा अनेकांचे कार्य कोणत्याही वावटळीत दीपस्तंभासारखे प्रकाश देणारे आहे. आज तागायत ज्या ज्या शाळेवर कार्यरत राहिलो तेथील शालेय शिक्षण समिती नावालाच असायची. सूचना काढली, निरोप दिला, पत्र दिले, फोन केला, तरीही कधी समितीचे सर्व सदस्य बैठकीला हजर झाले असे घडायचे नाही. जेव्हा वेळ भेटेल त्याप्रमाणे सोयीनुसार हे सदस्य शाळेकडे फिरकायचे आणि मग जिथे जिथे सह्या करा म्हटले तिथे डोळे झाकून सह्या करायचे. कागदावर काय लिहिलंय, कोणता ठराव घेतला, शाळेला काय हवे, शाळेतल्या चुका काय, यावर फारशी चर्चा किंवा वाद करायचे नाहीत. मग बऱ्याच वेळा बैठकीचा वृत्तांत लिहून विद्यार्थी अथवा सेवकास पाठवून त्यावर या सदस्यांच्या व पदाधिकाऱ्यांच्या सह्या आणायच्या. इथे मी जाण्याच्या पूर्वीच शालेय समितीची निवड झालेली होती. ज्यांची लेकरे शाळेत आहेत त्यांच्याच पालकांना सदस्य पदाधिकारी म्हणून समितीवर घेता येते हा नियम आहे.
पण इथे असे दिसले नाही. हा चुकीचा प्रकार होता. काही जणांनी पळवाट शोधून स्वतःची मुले दुसऱ्या शाळेत आणि या शाळेतील दुसऱ्यांची मुले बॉन्डवर दत्तक दाखवून समितीवर वर्णी लावून घेतली होती. काही सदस्यांचे तर लग्नच झालेले नव्हते. इथे हे असे या माजी मुख्यमंत्र्यांनी का केले, हे का घडवून आणले माहीत नाही. स्वतःच्या गैरप्रकाराला आधार असावा की आपल्या सोयऱ्यांची सोय करण्यासाठी हा प्रकार केला हे त्यांनाच माहीत. यातले एक कमी शिकलेले सदस्य तर म्हणे शिक्षण तज्ज्ञ म्हणून घेतले होते. कसले शिक्षण तज्ज्ञ हे? गावात अनेक अनुभवी वृद्ध माजी मुख्याध्यापक, सेवानिवृत्त शिक्षक, समाजसेवी व्यक्ती होत्या. त्यांना घेतले नाही. पण या सोयऱ्यांना हाताशी धरून अनेकांना त्रास दिला गेल्याची चर्चा असायची. यातला एक सोयरा शिक्षकांना काहीही बोलायचा. एका शिक्षकाला तर हे महाशय म्हणाले म्हणे, तुझ्यासारखे माझ्या शेतात गडी म्हणून ठेवतो. त्यांनी अशी अपमानास्पद व अशोभनीय भाषा वापरली. पण आपल्या गावात असे कर्मचाऱ्यांना का बोलावे? चुकले तर दुसऱ्या सौम्य भाषेत समजावता येते किंवा कागदावर तक्रार करता येते. गावात दुसरे या जातीचे नव्हते का? समितीवरही या जातीचे असायचे. सचा बापू व वर्षा पाटील या जोडीने तर मला खूप जपले. अशांनाही या महाशयाचे वर्तन कधी आवडले नाही. माजी मुख्याध्यापकाचे सोयरे असलेले हे दोन्ही सदस्य दहावीच्या वर्गात गेले व मुलींना प्रश्न विचारू लागले. त्यातल्या नेमक्या त्यांच्याच जातीच्या दोन मुली उठल्या व म्हणाल्या, सातपुते सरांनी मराठी विषय शिकवलेला कळत नाही, हत्तीचा दृष्टांत हा पाठ कळाला नाही. नेमका त्याचवेळी यांना बघून मीही त्या वर्गात गेलो तेव्हा माझ्याही हे कानावर आले. मी हातात पुस्तक घेतले व त्यांनाच प्रश्न विचारू लागलो. तेव्हा त्या दोन्ही मुलींसहित सर्वांनी अनेक प्रश्नांची उत्तरे दिली. पाठाचा सारांश सांगितला. त्या दोघांना मी म्हणालो, विद्यार्थिनींसमोर बोलणे बरे नाही, बाहेर चला, बाहेर चला, आपण बोलू. ते बाहेर येताच त्यांना म्हणालो, असले राजकारण मलाही करता येते. काय केले? 2 वर्षांपूर्वी इथे रोळे नावाच्या मुख्याध्यापकाबाबत ही याच मुलींनी तुम्ही वर्गात गेल्यावर त्यांच्याविरुद्ध अभ्यासक्रम पूर्ण शिकवला नाही अशी तक्रार केली होती. केली होती ना? त्यांच्याविरुद्ध बातमीही आली होती ना? ते नाराजीने बदली करून गेले ना? आता माझ्या विरुद्धही त्याच दोन मुली तक्रार करत आहेत ना? या घटना माझ्या कानावर पूर्वीच आल्या आहेत. कोणाच्या सांगण्यावर हा प्रकार चालला हे मला कळत नाही का? मीही असेच वैतागून निघून जावे म्हणून माझाही सतत अपमान करण्याचा कोण प्रयत्न करते?
माझे हे संतापलेले बोलणे ऐकून ते दोघेही गप्प बसले. यावेळी तो कळीचा नारद असलेला माजी मुख्याध्यापक जवळच उभारलेला होता. जास्त स्पष्ट बोलावे तर गावात वेगळेच प्रकरण वळण घेईल म्हणून मी संयमाने गप्प बसत असे. माझ्यापूर्वी राज्यस्तरापर्यंत विज्ञान प्रयोगाची सतत 2 वर्षे निवड झाली होती. तेव्हा या दोन्ही वेळेला सोयऱ्याच्या सख्ख्या बहिणी बहिणी या प्रयोगासोबत माजी मुख्याध्यापकांनी निवडल्या होत्या. या जातीयवादी महाशयांची याबाबत गावात चर्चा चालूच होती. माझ्या काळात मी आडपडद्याने परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न करीत होतो. इतरांनाही संधी देण्याबाबत सूचना करीत होतो. परंतु याबाबत या प्रवृत्तीमध्ये व्हावी तेवढी सुधारणा झाली नाही. इस्रोला निवड झाली तेव्हा या महाशयाने सोयऱ्याचीच मुलगी निवडली होती. तेव्हा मात्र मी लक्ष घालून दुसऱ्याही मुलीला संधी देण्याबाबत सूचना केली. माझ्या काळात शेवटी शेवटी एका वर्षी विज्ञान दिनाला 200 विद्यार्थ्यांमधून निवडल्या 5 पैकी सोयऱ्यांच्या एकाच घरातील तिघांना या महाशयांनी भाषणाची संधी दिली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून एक उपशिक्षणाधिकारी उपस्थित होते. ऐनवेळी काय बोलणार? घाईत अगोदर कार्यक्रम पत्रिका कोण बघतंय? माझ्या संपूर्ण नोकरीच्या काळात केवळ जातीच्याच विद्यार्थ्यावर संधीचा प्रयोग करणारा असला विज्ञान शिक्षक मी पाहिला नाही. या महाशयाच्या भाषणात मात्र विचारांची मांडणी फार उत्तम असते. त्यावेळी ऐकणारे मनात म्हणत की जातीच्या शिक्षणाधिकाऱ्याचा गैरफायदा घेत जिल्हास्तरावर स्वतः त्या कार्यालयात प्रतिनियुक्तीवर असताना विज्ञान मेळाव्यात स्वतःचाच मुलगा प्रथम काढण्याचे कौशल्यही फार भारी आहे. माझ्या नोकरीच्या शेवटी शेवटी एकदा शालेय समितीची निवड झाली. या बैठकीत मी जेव्हा नवीन नवीन शाळेत आलो होतो तेव्हा नियमबाह्य घेतलेले 2 सदस्य न बोलावता हजर राहिले. नको ती कुरापत काढून एक जण मला अरेतुरे बोलायला लागला. नाव राम असले तरी रावणासारखे मान मर्यादा न राखता मला बोलले तेव्हा उपसरपंचांच्या डोळ्यात पाणी आलं. स्तुती नव्हे तर वस्तुस्थिती अशी आहे की माझ्या संपूर्ण नोकरीच्या काळात शेकडो गावे पाहण्यात आली, पण असा निर्व्यसनी व जनप्रेमी उपसरपंच पाहिला नाही मी. पूर्वी ते लातूरला राहत होते, पण गाव झोपेतून उठायच्या अगोदर गावात हजर व गाव झोपताना परत जायचे. आता तर गावातच राहतात. वृक्षारोपण, रस्ते, पाणी आदी भरपूर विकास झाला आहे. उन्हाळ्यात गावाला कधी पाणी टंचाई भासू दिली नाही. याचा 4 उन्हाळे मी साक्षीदार आहे. माझ्या काळात शालेय समितीची निवड होण्याचा प्रसंग आला तेव्हा मी स्पष्ट सांगितले की ज्यांची मुले या शाळेत 8वीपर्यंत शिकतात त्यांनाच नियमाने समितीवर घेणार, अशी भूमिका मी जाहीर केली. मग पूर्वीच्या अध्यक्षांनी शहरातला त्यांचा मुलगा या शाळेत घातला. मला आनंद वाटला, कारण हे अध्यक्ष लालू नाना तसे स्पष्ट बोलणारे व धाडशी होते. कधीही फोन केला तर शाळेत धावून यायचे. कधीकधी शाळेत नसलेली पोरं शाळेला त्रास द्यायची, बेशिस्त वागत, नासधूस करत.
नवीन नवीन या सर्वांना शाळेच्या मैदानात मी क्रिकेट अथवा इतर खेळ खेळू देत होतो. पण शाळेतल्या नियमित मुलांना खेळण्याची संधी मिळायची नाही. ही मोठी पोरं तंबाखू खात, सिगारेटही ओढत ते शाळेतले विद्यार्थी बघायचे. म्हणून मी हळूहळू या पोरांना शाळेत येण्यास बंदीच केली. कारण रात्रीचा तास सुरू झाला तरी त्यांचे खेळ संपायचे नाहीत. मग हळूहळू शाळेतल्या मुलांसाठी मैदान मोकळे झाले. रात्री ज्यांना सैनिक भरतीचा सराव करायचा असेल त्यांना मी परवानगी दिली. एवढेच नव्हे तर त्यांना लागणारे लोखंडी गोळा वगैरे साहित्य शाळेतून दिले. शाळेत उगी बिनकामाचे येऊन बसणे, धूम्रपान करणे, नासधूस करणे, मोबाईलवर खेळणे याला माझा सक्त विरोध असायचा. शाळेसमोर राहणारा प्रभू नावाचा एक माजी विद्यार्थी शिक्षकांशी उद्धटपणे बोलायचा. पूर्वी एका शिक्षकाला तर त्याने गच्चीलाच धरले होते म्हणे. या शिक्षकाने पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. मी माझ्या काळात त्याला खूप खूप समजावून सांगितले. रात्री बेरात्री शाळेत कधीही येऊन सारखे फोनवर असायचा. मुले मुली शाळेत आल्या तरी हा शाळेतच असायचा. एकदा तर स्वातंत्र्यदिनी झेंडा फडकला. सेवकांसह इतर सर्वांना सण असल्याने घरी जायला परवानगी दिली होती. दिवसभर मी शाळेतच बाज टाकून झाडाखाली आराम करत होतो. तेवढ्यात पाठीमागून संरक्षण भिंतीवरून उडी मारून हा शाळेत आला. मी समजावून सांगत होतो तर मलाच उद्धटपणे बोलू लागला. लगेच मी अध्यक्ष व उपसरपंच यांना फोन केला. ते आले आणि मग त्यांनी त्याला समजावून शाळेबाहेर हाकलले. या पोराचा शाळेला भलताच त्रास झाला, हे कधीच विसरता येणार नाही. त्याची बहीण शाळेतच होती. ती फार हुशार व स्वभावाने शांत, अभ्यासू होती. जाता येता कधीकधी त्यांची आई मला घरी सणावारला बोलवायची. मीही जायचो आणि या पोराला चार गोष्टी उपदेशाच्या सांगायचो. आईलाही त्रास देऊ नको, आपल्या परिस्थितीचा विचार कर, मी त्याला समजावून सांगत असे. हळूहळू त्याच्या वागण्यात फरक पडला. चांगले विद्यार्थी आमच्यामुळे, तर मग उन्हाळ पोरं कोणामुळे घडतात? या प्रश्नाच्या शोधात याला म्हणत असे, उद्या नागरिक होशील, तुझं लग्न होईल, तुझ्या पोरांनीही असंच तुझ्यासारखं बनावं का? त्यांच्यासाठी तरी शाळा चांगली ठेव. तो ऐकून घ्यायचा. त्याने शाळेकडे फिरकणे सोडलं. एके दिवशी त्याला शाळेत बोलावून गेटजवळ त्याच्या हस्ते काही झाडे लावली. हे त्यालाही आवडलं. शाळेचे वातावरण सुधारू लागले. शाळेतली नासधूस, चोऱ्या, आवारापणा कमी होत गेला. सर्वजण शाळेकडे आता चांगल्या नजरेने बघू लागले. मी मुक्कामी राहत असल्याने व रात्री बेरात्री शाळेकडे चक्कर मारत असल्यानेही शाळेला त्रास देणाऱ्यांनी भूमिका बदलून त्यांनाही शाळा आपली वाटायची. शाळेच्या फाटकाला लागून त्या खांबावर मोठी कुंडी ठेवून त्यात छान रोप लावले. त्या कुंडीला कधीच कोणी हात लावला नाही. ती कुंडी सुरक्षित होती याचा अर्थ शाळाही सुरक्षित आहे हे मला वाटायला लागलं.
पूर्वी शाळेची घंटी रोज शाळा सुटल्यास कार्यालयात ठेवावी लागे. नंतर असे झाले नाही, कारण शाळेतले आता काहीच चोरीला जात नव्हते. माझ्या काळात शाळेत नासधूसीची व चोरीची एकही घटना घडली नाही. या प्रवासात काही काही माणसं फारच विचित्र भेटली. एका माजी विद्यार्थिनीच्या आग्रहामुळेच आम्ही बरेच जण तिच्या लग्नाला गेलो. या लग्नानंतर 4-8 दिवसांनी हे पालक रात्री 8:30च्या दरम्यान माझ्या खोलीवर आले व मला म्हणाले, सर ओळखलात? मी पाटोळे. हो. माझ्या मुलीला लग्नानंतर पहिल्यांदा माहेरी घेऊन यायचं आहे. जायला पैसे नाहीत. मला 500 रुपये हवेत. लगेच तुम्हाला देतो. एवढे नाही तो माझ्याजवळ. जेवढे असतील तेवढे द्या. माझ्याजवळ 300 रुपये होते, तेवढे दिले. त्यानंतर शाळेने दरवर्षी सहल काढताना ते जवळ यायचे व त्यांच्या 2-3 लेकरांची वर्गणी पुन्हा देतो म्हणायचे. ज्यांच्याकडे हा सहलीचा हिशोब असायचा त्यांच्याकडे मी माझ्याजवळचे पैसे नंतर जमा करायचो. असे 2 वेळा 1,500-2,000 रुपये मी त्यांचे भरले. अडलेल्यांच्या अनेक वेळा मी अडचणी सोडवीत होतो. कुणी उसने मागितलं तर देत असे. हे गृहस्थ सोडून सर्वांनी माझे पैसे परत केले. हे आज ना उद्या देतील असे मला वाटायचे. एकदा असेच हे शाळेत येऊन म्हणाले, सर देवीचा उत्सव आहे, शाळेतला एक टेबल द्या, लगेच 10-12 दिवसात परत देतो. मनात म्हणालो, आता यांच्यावर कोण विश्वास ठेवा. यांच्यासोबत जे आले होते ते धोबी, यांच्याकडे मी कपडे धुवायला टाकायचे. ते कपडे वेळेवर कधी परत देत नव्हते. दिलं तर पॅन्टी जास्त शर्ट कमी, कधी शर्ट जास्त आणि पॅन्टी कमी असं द्यायचे. एका पॅन्टीचा तर हिशोबच लागला नाही. एकदा तर दुसऱ्या दिवशी 15 ऑगस्ट शाळेचा गणवेश तर यांच्या दुकानात 2 दिवसापासून फोन करत होतो, तर आत्ता देतो मग देतो असे उत्तर द्यायचे. शाळेचा गणवेश तर माझ्याकडे एवढाच होता. आता आली का पंचाईत? त्यांच्या घराकडे रात्री गेलो तर ते घरी नव्हते. त्यांचा दीपक नावाचा पुतण्या 10वीला होता. त्याने मला बघितले. माझी अडचण त्याला कळाली. त्याचे वडीलही हे ऐकत होते. कपाळाला हात लावत ते म्हणाले, सर काळजी करू नका, त्याला शोधून मी कपडे आणून देतो. परत खोलीवर आलो. रात्री 10:30ला ते आले. कपडे देताना ते म्हणाले, सर नशीब तुमचं, हे कपडे धुलेले होते पण इस्त्री केलेले नव्हते. ते मी माझ्याकडे इस्त्री करून आणलेत बघा.
तुमचे ते बंधू कुठे आहेत? फोनही उचलत नाहीत. जाऊ द्या ना सर, न बोललेलंच बरं. तुमची फोन करण्याची वेळ चुकली. त्यांचे आभार मानले. त्यांना पैसे देत होतो ते त्यांनी घेतलं नाहीत. आता यांच्याकडे नेहमी कपडे द्यावेत तर भावकीत भांडणे लागणार, म्हणून गावात कपडे देणेच नको असं ठरवलं व तालुक्याला द्यायला चालू केलं. तर असे हे धोबी त्यांच्यासोबत टेबल मागायला आले. विचार करत होतो इतक्यात ते म्हणाले, काय सर, कसला विचार करता हो? देवीच्या कामाला पण विचार करायला हो तुम्ही. तुम्ही येण्यापूर्वी शेकडो पत्रे येथे पडून होते. अनेकांनी गणपती बसवायला नेले तर काही जण त्यांच्या इतर कामाला घेऊन गेले. तुम्ही विचारा पूर्वीच्या मुख्याध्यापकाला, कोणी परत आणून दिले का ते? आम्ही तर फक्त एक टेबल मागतो. शेवटी टेबल मी दिला. देवीचा उत्सव संपला. याला 6 महिने होऊन गेले. यासाठी 4-5 वेळा फोन केला तर म्हणायचे, काय गडबड आहे, एवढा विश्वास नाही का, पळून चाललोत का आम्ही? त्यांच्या मुलांना टेबलाबाबत विचारलं तर ते म्हणाले, सर घरी आणून ठेवलाय, तुम्ही पप्पालाच बोला. एके दिवशी वैतागून त्यांना फोन केला. म्हणालो, मला 2 दिवसात टेबल हवा, नाहीतर पोलिसांकडे तक्रार देणार. मग मात्र म्हणाले, पाठवा पोरं, घेऊन जावा. अशा रीतीने तो टेबल मिळवला. ही त्यांच्या प्रवृत्तीला लागलेली ठेच असली तरी शाळा हाच माझा संसार होता. तो जपणे मला आवडत होते. चांगले करण्याच्या उत्साहात माझ्या हातून थोडीही चूक होणार नाही याची मी जास्त काळजी घेत होतो. कारण मला बदनाम कराया शिकारी खूप टपलेत याची पावलोपावली जाणीव होती. त्यामुळे माझ्या नोकरीच्या संपूर्ण प्रवासात सर्वात जास्त इथे विचार करून पावले टाकत होतो. नंतर हे गृहस्थ माहितीच्या अधिकारात काही अर्ज देऊन परेशान करण्याचा प्रयत्न करत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.